बेस्ट सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा मोबदला, पगार, निवृत्ती वेतन, ग्रॅज्युटी आणि इतर सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी बेस्ट सेवानिवृत्ती कामगार संघर्ष समितीतर्फे भव्य जाहीर मेळावा पार पडला.
पेन्शन न मिळण्यामध्ये काय असं घडलेलं आहे?
आम्ही वेळोवेळी वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधायचा प्रयत्न केला. त्यांच्याकडे एकच उत्तर आहे का आमच्याकडे पैसा नाही आहे. मग ते बोलतात महापालिकेकडे जावा, mahapalika आयुक्तांना विचारलं ते बोलतात राज्य शासनाकडे जावा. अशा पद्धतीने आमची हेलना ही कामगाराची हेलना आज हे बेस्ट प्रशासन करतं, त्याचा आम्ही सर्व सेवानिवृत्त कामगार हा निषेध करतो.
आपण बघितलेलं की आतापर्यंतच्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून ते आतापर्यंत कामगारांना अनेक आंदोलने, मोर्चे, उपोषण करावे लागतात. तुम्ही कुठल्या प्रकारची भूमिका पुढे घेणार आहात?
आम्ही हे सर्व ह्या हे जी जी आमच्यावर जो होणारा अन्याय किंवा आमची जी ग्रॅज्युटी आहे ते आम्ही सर्व राजकीय नेत्यापासून आयुक्तापासून सर्वांना देणार आहे आणि ते देण्यामागचं आम्ही त्यांना एक मुदत देणार आहोत का आम्हाला पंधरा दिवस वीस दिवसाची त्यांना मुदत देणार आहोत. जर त्यांनी आम्हाला तो न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही आमरण उपोषणा पूर्ण कुटुंबासकट आझाद मैदानावर घेऊ अशी आम्ही भूमिका ठरवलेली आहे.
किती वर्षापासून तुम्हाला मिळालेलं नाही?
आता जवळजवळ कोणाला दोन वर्ष झाले, कोणाला अडीच वर्ष झाले, कोणाला तेरा महिने झाले, कोणाच्या खात्यावर एक रुपया ग्रॅज्युटीचा आलेला नाही आहे.
दोन हजार बावीस
दोन हजार बावीस पासून
आपण सिस्टम संघटना स्थापन केलेली आहे. ही वेळ काय यावी आणि सरकारकडे तुमचं काय मागणं आहे?
बेस्ट ही जी संस्था आहे ही जगातील दोन नंबरची संस्था आहे आणि आज त्या संस्थेमध्ये काम करून जे सेवानिवृत्त झालेले आमचे जे कर्मचारी आहेत, वाहक, चालक या विविध खात्यातील लोक, त्यांना गेले दोन वर्षापासून अडीच वर्षापासून त्यांचे कष्टाचे आणि हक्काची ग्रॅज्युटी मिळा मिळालेली नाही आहे. त्यासाठी हा संपूर्ण कामगार एकत्र येऊन आम्ही ही जी बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या सरकारच्याकडे?
आमची बेस्ट प्रशासनाकडे, महा महापालिके mahapalika आयुक्तांकडे, तसेच कामगार मंत्री, परिवहन मंत्री आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आमची एकच मागणी आहे की आमच्या हक्काचा आणि आमचा कष्टाचा जो ग्रॅज्युटीचा पैसा आहे तो आम्हाला तत्काळ देण्यात यावा, ही आमची पहिली मागणी असणार आहे.
तुमच्या या संघटनेमार्फत जी नवीन तुम्ही संस्था स्थापन केली त्याच्यामध्ये किती मेंबर आहेत?
आता आम्ही जी स्थापन केले याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळ बाराशे ऐंशी मेंबर आता आमच्याकडे सभासद आहेत.
आपण पाहतो की कुठली ना कुठली संघटना ही एखाद्या राजकीय पक्षाशी निगडीत असते. तुमची ही संघटना कुठल्या राजकीय पक्षाशी निगडीत राहणार आहे का?
ही जी आमची जी आम्ही संघटना स्थापन केली ही कोणत्या राजकीय पक्षाशी निगडीत नसून ही आमच्या कामगारांच्या कळकळीची आणि कष्टाची कष्टाने उभं केलेली संघटना आहे. याच्यामध्ये कोणताही राजकीय पक्ष नसणार नाही.
बेस्ट युनियन आणि ही तुमची समिती याच्यामध्ये काय फारकत होईल का मग?
बेस्ट युनियन जे आहेत, अनेक युनियन आहेत आमच्याकडे, एक युनियन नसून अनेक युनियन आहेत, ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात, पण आतापर्यंत तसं काय आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना काही मिळालेलं नाही आहे. जे बी एस टीचे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांनी कोविडमध्ये काम केलं, त्याला आम्हाला कोविड भत्तासुद्धा दिलेला नाही आहे. आमचे अनेक भत्ते रखडलेले ते सुद्धा दिलेले नाहीत. आणि खास करून सेवानिवृत्त जे आमचे वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख अशी मोठी अमाऊंट आहे ती अजूनपर्यंत गेले दोन अडीच वर्षापासून आम्हाला कोणत्याही कामगारांना दिलेली नाही आहे. त्याची वाट पाहता पाहता अनेक कामगार हे देवाघरी गेले, अनेक कामगारांना गंभीर आजाराने आजारी आहेत, पॅरलेस मारलेले आहेत, काही लोकांना अटॅक आलेले आहेत, तरी पण याची दखल ना प्रशासनाने घेतली ना राज्य सरकारने.